2024 विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भाजपला दणदणीत विजय मिळाला आहे. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आहे, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली आहे. पण मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार आणि राज्यातले कोणते कोणते आमदार मंत्री होणार हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत की संभाव्य मंत्री कोण कोण आहेत आणि कोण कोण मंत्री होऊ शकतात. सगळ्यात पहिले नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ हे पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात आणि त्यांना मंत्रिपद मिळू शकतं. यानंतर नाव येतं ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं. गोपीचंद पडळकर यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. यानंतर नाव येतं ते म्हणजे देवयानी फरांदे यांचं. देवयानी फरांदे यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. यानंतर नाव येतं ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं, ते सुद्धा मंत्री होऊ शकतात. यानंतर नाव येतं ते म्हणजे राहुल नार्वेकर यांचं. राहुल नार्वेकर यांना यावेळी मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असं देखील सांगितलं जातं. यानंतर नाव येतं ते म्हणजे परिणय फुके यांचं. यांचा सुद्धा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. यानंतर नाव येतं अतुल भोसले यांचं. अतुल भोसले यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. त्यानंतर नाव आहे ते म्हणजे चंद्रकांत दादा पाटील यांचं. चंद्रकांत दादा पाटील हे पुन्हा एकदा मंत्री होतील असं या ठिकाणी वाटतं. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे माधुरी मिसाळ यांचं. माधुरी मिसाळ यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं अशी शक्यता आहे. यानंतर नाव येतं ते म्हणजे बबनराव लोणीकर यांचं. बबनराव लोणीकर हे पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात, कारण की 2014 ते 2019 ते पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री होते. आता पुन्हा एकदा त्यांना मंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. यानंतर नाव येतं ते म्हणजे अर्जुन खोतकर यांचं. अर्जुन खोतकर हे सुद्धा या अगोदर मंत्री राहिले आहेत, त्यांना पुन्हा एकदा मंत्रीपद मिळण्याची दाट शक्यता आहे. यानंतर नाव येतं ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांचं. राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा या अगोदर मंत्री राहिलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा मंत्रीपद मिळू शकतं. यानंतर नाव आहे ते म्हणजे इंद्रनील नाईक यांचं. इंद्रनील नाईक यांना सुद्धा मंत्रीपद मिळू शकतं असं सुद्धा सांगितलं जातं. भाजपला 20 ते 22 खाती मिळतील, ते shivsena या शिंदे गटाला 11 ते 12 खाती मिळतील, तर अजित पवार गटाला 9 ते 10 खाती मिळतील असं सुद्धा सांगितलं जातं. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. हसन मुश्रीफ यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. यानंतर नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद मिळू शकतं अशी सुद्धा शक्यता आहे. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे संजय शिरसाट यांचं. संजय शिरसाट यांचं मंत्रिपद यावेळी फिक्स असल्याचं सुद्धा बोललं जातं. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे उदय सामंत यांचं. उदय सामंत हे पुन्हा एकदा मंत्री होतील. त्यानंतर नाव आहे नरहरी झिरवळ यांचं. नरहरी झिरवळ यांना यावेळी मंत्रिपद मिळेल अशी सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर नाव आहे ते म्हणजे गुलाबराव पाटील यांचं. गुलाबराव पाटील या अगोदर सुद्धा मंत्री राहिलेले आहेत, पुन्हा एकदा त्यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. यानंतर नाव आहे ते म्हणजे शिवेंद्रराजे भोसले यांचं. शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपद मिळू शकतं असं सुद्धा सांगितलं जातं. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे सुरेश खाडे यांचं. सुरेश खाडे यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. त्यानंतर नाव आहे प्रताप सरनाईक यांचं. प्रताप सरनाईक यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. त्यानंतरचं नाव आहे अनिल पाटील यांचं. अनिल पाटील हे सुद्धा मंत्री होतील असं देखील सांगितलं जातं. यानंतरचं नाव आहे दीपक केसरकर यांचं. दीपक केसरकर यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. यानंतर नाव आहे संभाजी पाटील निलंगेकर यांचं. संभाजी पाटील निलंगेकर हे सुद्धा मंत्री होतील, त्यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये असल्याचं बोललं जातं. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे हे या अगोदर अनेक वेळा मंत्री राहिलेले आहेत. जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी सत्तेमध्ये आली तेव्हा धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळू शकतं असं देखील सांगितलं जातं. यानंतर नाव आहे सुनील शेळके यांचं. सुनील शेळके यांना देखील यावेळी मंत्रिपद मिळू शकतं असं देखील बोललं जातं. यानंतर नाव आहे ते म्हणजे अब्दुल सत्तार यांचं. अब्दुल सत्तार हे सुद्धा या अगोदर मंत्री राहिलेले आहेत. कृषी खातं त्यांच्याकडं होतं. आता यानंतर कोणतं खातं त्यांना मिळतं हे देखील पाहावं लागणार आहे. यानंतर नाव आहे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन यांचा मंत्रिमंडळात नंबर लागणार आहे, कारण की ती या अगोदर सुद्धा मंत्री राहिलेले आहेत. यानंतर नाव येतं सचिन कल्याण शेट्टी यांचं. सचिन कल्याण शेट्टी यांचा मंत्रिमंडळात नंबर लागू शकतो असं देखील सांगितलं जातं. यानंतर नाव आहे ते म्हणजे दादा भुसे यांचं. दादा भुसे हे सुद्धा मंत्री होणार आहेत, कारण की या अगोदर सुद्धा ते मंत्री राहिलेले आहेत. यानंतर नाव आहे शंभूराज देसाई यांचं. शंभूराज देसाई यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू शकतं असं देखील सांगितलं जातं. यानंतर नाव आहे रवींद्र चव्हाण यांचं. रवींद्र चव्हाण हे देखील मंत्री होतील असं सुद्धा बोललं जातं. यावेळी भरत गोगावले यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे, कारण की मागच्या 2.5 वर्षामध्ये त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं बरीच चर्चा झाली होती. पण मात्र या वेळेला भरत गोगावले यांना मात्र मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. यानंतर नाव आहे जयकुमार रावल यांचं. जयकुमार रावल यांना सुद्धा यावेळी मंत्रिपद मिळू शकतं. यामध्ये नाव आहे संजय बनसोडे यांचं. संजय बनसोडे यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं असं देखील सांगितलं जातं. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे आदिती तटकरे यांचं. आदिती तटकरे यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे संजय राठोड यांचं. संजय राठोड यांचं नाव मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, पण मात्र त्यांना आता मंत्रिपद मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. यानंतर नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देऊन त्यांचा सन्मान केला जाईल असं सुद्धा सांगितलं जातं. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे आशिष शेलार यांचं आणि आशिष शेलार यांना यावेळी मंत्रिपद मिळेल असं सुद्धा सांगितलं जातं. अशा पद्धतीनं महायुतीचे हे 41 आमदार मंत्री होतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र आता यापैकी किती जणांना मंत्रिपद मिळतं आणि किती जणांचा पत्ता कट होतो हे आपल्याला काही दिवसातच समजणार आहे. पण मात्र तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.